नमस्कार बीडकर, ए स्क्वेअर गेम झोन घेऊन येत आहे शालेय सहलीसाठी विशेष सवलत. ए स्क्वेअर गेम झोनमध्ये तुमच्या शाळेच्या सहलीला एका मजेदार शिक्षण सहवासात बदला, जिथे शिक्षण मनोरंजनाला भेटते. तुमच्या शाळेच्या सहलीसाठी ए स्क्वेअर गेम झोन का निवडावा? सर्वोत्तम शैक्षणिक मनोरंजन मिळते, साहस सुरक्षिततेला मिळते, स्क्रीनच्या पलीकडे मजा काय असते याचा अनुभव घेता येतो, कौशल्य आधारित शिक्षणा याचा अनुभव मिळतो आणि शालेय सहलीसाठी यासाठी हे योग्य आहे. त्याचप्रकारे शारीरिक व्यायाम, काहीतरी नवीन व वेगळी दुनिया, विचार करण्याची क्षमता, खेळण्याची हौस किंवा आवड निर्माण होते, लहान मुलांची कॅपॅसिटी वाढते आणि विशेष म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित होतो. येथे प्रशिक्षित कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना सुरक्षित, सुव्यवस्थित अनुभव कसा मिळेल याची खात्री करणारा स्टाफ आहे. तुमच्या चेहऱ्यावरील आनंद हाच आमचा आनंद आहे, तर एक वेळ अवश्य भेट द्या. आम्हाला कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर एक नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करून तुम्ही विचारपूस करू शकता. आणि पत्ता आहे के पी मॉल, दुसरा मजला, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, बीड.